सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. कुठेतरी खोलवर कर्माची भीती असते, नाहीतर गंगेच्या घाटांवर एवढी गर्दी का असते? जो माणूस आपल्या कर्मांचं खरं स्वरूप ओळखतो त्याला धर्म शिकण्याची गरजच उरत नाही. पाप शरीर करत नाही, ते विचार करत असतात. गंगा फक्त शरीर शुद्ध करते, विचार नाही. शब्दांचं खरं मूल्य तेव्हा कळतं जेव्हा ते बोलणाऱ्याच्या भावनेतून उमटतात, नाहीतर welcome हे पायादानावरही लिहिलेलं असतं. नाती कधीही कितीही कठीण वाटली तरी तोडू नका. पाणी कितीही घाण असलं, जर तहान भागवू शकत नसलं तरीही आग मात्र जरूर विझवू शकते. आजचे पंचांग रविवार 18 मे 2025. शुभ सकाळ. चला तर मग आजचा दिवस सुरू करूया सुंदर माहितीने. आज ज्येष्ठ मासाच्या कृष्ण पक्षातील षष्ठी तिथी आहे. पंचमी तिथी सकाळी 5:58 वाजेपर्यंत असेल, त्यानंतर षष्ठी सुरू होईल. आजचं नक्षत्र पूर्वाषाढा संध्याकाळी 5:44 पर्यंत आहे आणि त्यानंतर उत्तराषाढा नक्षत्र सुरू होईल. ज्यांनी आज एखादे शुभ कार्य ठरवलं आहे त्यांनी या नक्षत्र बदलाची नोंद घेतलेलीच बरी. आजचा राहू काळ म्हणजे अशुभ काळ सकाळी 9:06 ते 10:44 या वेळेत असेल. या वेळात अत्यंत आवश्यक असेल तरच काही निर्णय घ्या, अन्यथा टाळणं उत्तम. आणि हो, अभिजित मुहूर्त सर्वात शुभ काळ 11:56 ते 12:49 पर्यंत आहे. काही नवं सुरू करायचं असल्यास ही वेळ अगदी योग्य आहे. आज चंद्र धनु राशीत रात्री 12:03 पर्यंत राहील आणि त्यानंतर मकर राशीत संचार करेल. तसेच सूर्य वृषभ राशीत राहणार आहे. आज स्वतःवर उपचार करताना थोडं सावध राहणं गरजेचं आहे. कोणतंही औषध घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण आपल्याच मनाने औषधं घेणं म्हणजे स्वतःला धोक्यात घालण्यासारखं आहे. नाहीतर पुढे जाऊन औषधांवर अवलंबून राहण्याची सवय लागेल. आजच्या दिवशी मोठे व्यावसायिक जर काही मोठी गुंतवणूक करत असतील तर ती खूप विचार करून आणि शहाणपणाने करावी. थोडासा गोंधळ नुकसानात टाकू शकतो.
घरात जे काही काम प्रलंबित राहिलेली आहे ती पूर्ण करण्यासाठी आजचा दिवस अगदी योग्य आहे. घरात एक आनंदाचं वातावरण निर्माण होईल आणि मनही शांत होईल. प्रेमाच्या बाबतीत मात्र थोडंसं निराश होण्याची शक्यता आहे. ज्या भावना मनात खूप काळ धरून ठेवल्या होत्या त्या योग्य रीतीने व्यक्त करता आल्या नाहीत तर हुरहुर वाटेल. पण मनातलं मोकळं करायला अजून संधी मिळेलच. आज नसेल तर उद्या. आजचा रिकामा वेळ वाया घालवण्याऐवजी एखादं चांगलं पुस्तक वाचायला सुरुवात करा. पुस्तकातली शहाणीव तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं देईल. तुमचा जोडीदार आज थोडा उद्धट वाटेल आणि त्यामुळे तुमचं मन निराश होऊ शकतं, पण ही भावना तात्पुरती आहे. प्रेमातले छोटे रुसवे फुगवे कधी कधी नातं अधिक घट्ट करत असतात. दिवसाच्या शेवटी तुम्ही सर्व चिंता बाजूला ठेवून तुमच्या सर्जनशीलतेला वेळ द्या. एखादं छान छायाचित्र काढा, काहीतरी लिहा किंवा फावल्या वेळात जे तुमच्या मनाला आनंद देतं ते जरूर करा. एकूणच आजचा दिवस थोडा वर खाली असला तरी शांतपणे विचार करून आणि स्वतःला समजून घेतलं तर तो सुंदरतेने पार पडेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.